जागतिक आव्हानांना तोंड देण्यासाठी प्रतिभाशाली अभियंते घडवण्याचं सामर्थ्य इचलकरंजीतील डीकेटीई संस्थेमध्ये आहे, असं प्रतिपादन डीकेटीईच्या मानद सचिव डॉक्टर सपना आवाडे यांनी केलं. डीकेटीई इन्स्टिट्यूटच्या वतीनं इचलकरंजीत आयोजित कार्यक्रमात त्या बोलत होत्या. इचलकरंजीतील डीकेटीई इन्स्टिट्यूटच्या वतीनं प्रथम वर्ष बीटेक टेक्स्टाईल इंजिनिअरिंग, डिप्लोमा आणि एमबीए विद्यार्थ्यांच्या स्वागत समारंभाचं आयोजन करण्यात आलं होतं. शिकत असताना जगभरातील नामवंत कंपन्यांमध्ये प्लेसमेंट देण्यात डीकेटीई संस्था आघाडीवर असल्याचं संस्थेच्या संचालिका प्राध्यापिका एल. एस. आडमुठे यांनी सांगितलं. वस्त्रोद्योग आणि अभियांत्रिकी क्षेत्रात संशोधनात डीकेटीईनं जागतिक पातळीवर नावलौकिक मिळवल्याचं त्यांनी नमूद केलं. प्राध्यापक एस. ए. पाटील यांनी सॉंग ऑफ युथविषयी माहिती दिली. विभाग प्रमुख डॉक्टर ए. के. घाटगे यांनी विद्यार्थी आणि प्राध्यापकांमध्ये समन्वय ठेवण्याचं आवाहन केलं. डॉक्टर you. जे. पाटील यांनीही मार्गदर्शन केलं. डीकेटीईतील गुणवत्तापूर्ण तंत्रज्ञानाचा लाभ घेऊन विद्यार्थ्यांनी करिअरच्या उज्ज्वल संधीच्या दिशेनं वाटचाल करावी, असं आवाहन डॉक्टर सपना आवाडे यांनी केलं. गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी प्राध्यापक एस. बी. अकिवाटे, प्राध्यापक आर. के. वळसंग, प्राध्यापिका प्रतिमा चौगुले, प्राध्यापक शिवतेज पाटील यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.